भारतावरील कर्जाचा बोजा वाढला, दोनशे पाच लाख कोटींवर गेला. भारत जगातील सर्वात वेगवान वाढणारी अर्थव्यवस्था असला तरी देशावरील कर्जाचे ओझे देखील कमालीचे वाढत चाललेले आहे. चालू आर्थिक वर्षातील जुलै सप्टेंबर तिमाहीमध्ये देशावरील एकूण कर्ज दोनशे पाच लाख कोटी रुपये झाले आहे. या काळात डॉलरच्या किमतीत झालेल्या वाढीचाही परिणाम झाल्याचे दिसले आहे. रिपोर्टनुसार गेल्या आर्थिक वर्षात जानेवारी मार्च तिमाहीमध्ये एकूण कर्ज दोनशे लाख कोटी रुपये होते. इंडिया बॉन्ड्स डॉट कॉमचे सहसंस्थापक विशाल गोयंका यांनी आरबीआयच्या आकडेवारीवरून केंद्र आणि राज्यावरील कर्जाच्या ओझ्याची आकडेवारी जाहीर केली आहे. केंद्र सरकारवरील कर्ज सप्टेंबर तिमाहीमध्ये एकशे एकसष्ट पॉईंट एक लाख कोटी रुपये झाले आहे. मार्च तिमाहीमध्ये हे कर्ज दीडशे पॉईंट चार लाख कोटी रुपये एवढे होते. राज्य सरकारची एकूण कर्ज हिस्सा पन्नास पॉईंट अठरा लाख कोटी रुपये एवढा झाला आहे. मार्च दोन हजार तेवीसमध्ये डॉलर ब्याऐंशी पॉईंट चोपन्न रुपये होता, तो आता वाढून त्र्याऐंशी पॉईंट पंधरा रुपये झालेला आहे. हा अहवाल R B I, C C आणि सी बीच्या आकडेवारीवरून तयार करण्यात आलेला आहे. यानुसार केंद्रावर एकूण कर्जाच्या सेहेचाळीस पॉईंट चार टक्के कर्जाचा बोजा आहे, तर राज्यांवर चोवीस पॉईंट चार टक्के बोजा आहे. या कर्जावरून आंतरराष्ट्रीय मुद्रा कोष म्हणजेच I am एफने भारताला इशारा दिलेला आहे. हे सरकारी कर्ज मध्यम कालावधीत जी डी पीच्या शंभर टक्क्यांच्या वरही जाऊ शकते, असे I am एफने म्हटलं आहे. यामुळे दीर्घ कालावधीसाठी कर्ज परतफेड करण्यात समस्या येऊ शकतात, असे म्हटले होते. यावर केंद्र सरकारने असहमती दर्शवत सरकारी कर्जाची जोखीम खूप कमी आहे, कारण अधिकतर कर्ज हे रुपयात आहे, असे स्पष्ट केले होते.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा Tee Cha Jaagar news, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.